संस्कार शिबिरामध्ये अ, आतापर्यंतची माहिती आपण घेतली, महाराजांकडनं घेतली, विद्यार्थ्यांकडनं घेतली. आणखी एक याच बालसंस्कार शिबिरामध्ये आपला अ, सिद्धार्थ आपल्यासोबत आहे. अ, काय सांगशील या बालसंस्कार शिबिराबद्दल?
अ, बालसंस्कार शिबिराबद्दल सांगायचं झालं तर एका आत्ताच्या धावत्या युगामध्ये ज्या संस्काराची मूळ गरज आहे ते संस्कार मुलांना दिले जात नाहीत. उदाहरणार्थ, ज्या घरामध्ये आईवडील शिक्षक जरी असले तरी आईवडील शिक्षक असूनसुद्धा ना मुलाला अंगणवाडीमध्ये का पाठवावं लागतं? घरचे आईवडील शिक्षक असूनसुद्धा ते शिकवतात, परंतु किती शिकवलं तरी मुलं सांगतात की गाव गावातील अंगणवाडीची बाईच चांगली. म्हणून गा शि शिक्ष शाळेमध्ये गेल्यावरती मुलाला शिक्षणा तर किंवा शिक्षकेतर ते शिक्षण मिळेल, परंतु संस्कार मिळतीलच याची शाश्वती नाही. कारण सुशिक्षितपणा आणि सा सुसंस्कारितपणा या दोन्ही साम्य गोष्टी आहेत. शिक्षणाच्या माध्यमातून मुलाला सुशिक्षितपणा होत सुशिक्षित करता येतं, साक्षर बनवता येतं, परंतु संस्कारमय आणि सुसंस्कारितपणा हा मुलांमध्ये आत्ताच्या याच्यामध्ये वेळात दिसून येत नाही. कारण आत्ताची ही सामाजिक दृष्टिकोनातून आईवडिलांचे सुद्धा एक दृष्टिकोन असा बनलेला आहे की माझा मुलगा हा सदाचारी नाही झाला तरी चालेल, परंतु माझा मुलगा व्यसनी झाला तरी आम्हा आईवडिलांना तो चांगला, माझा मुलगा हा मारामारी करणार झाला तरी पण तो चांगला, परंतु मुलगा हा सदाचारी आईवडिलांना मान्य नाही. पण या करताना जोपर्यंत माती ओली असते तोपर्यंत कुंभार त्या मातीला आकार देतो, त्यानुसार ते मडकं घडलं जातं. एकदा की माती सुकली की तिला आकार देता येत नाही. जोपर्यंत आपण म्हणतो की एक काठी ओली असेल तोपर्यंत ती वाकते, एकदा की ती सुकल्यावरती वाकत नाही. या करताना हे परिश्रम आहेत आणि हा उपक्रम आहे की लहान वयातच मुलांना संस्कार दिले जावेत. याकरता हा छोटासा उपक्रम आणि या मार्फतातून हे संस्कार शिबिर आणि त्यावरती मुलांवरती संस्कार दिले जातात आणि हे शेवटपर्यंत दिले जातील. जोपर्यंत सर्वांचे आशीर्वाद, सर्वांचं सहकार्याच्या शिबिरावरती आहे तोपर्यंत निश्चितच मुलांना महाराजांच्या माध्यमातून मुलांना शिकवलं जाईल आणि हे कार्यक्रम, हा उपक्रम शेवटपर्यंत कार्यरत राहील, हीच भगवंताची प्रार्थना.
ओके, धन्यवाद.